AMRAVATI जिल्ह्याच्या दर्यापूर शहरामध्ये मागील गेल्या कित्येक दिवसांपासून मध्यरात्रीच्या सुमारास चोरीच्या घटनेत वाढ झालेली आहे. गांधी चौक येथील राम मंदिर, साईबाबा मंदिर व गणपती मंदिर या मंदिरातील अज्ञात चोरट्यांनी दानपेटी फोडून त्यातील हजार रुपयांची रक्कम लंपास केल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. तर सिव्हिल लाईन येथील हनुमान मंदिरातील सुद्धा दानपेटी अज्ञात चोरट्यांनी फोडून त्यातील रक्कम लंपास केली आहे. सदर घटनेची माहिती मंदिर समितीला कळताच या संदर्भात दर्यापूर पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यात आली आहे. या घटनेतील चोरटे हे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले असून मंदिरातील चोरी करणाऱ्या अज्ञात आरोपींचा शोध आता दर्यापूर पोलीस करीत आहेत. शहरात मध्यरात्रीच्या सुमारास पोलीस प्रशासनाच्या वतीने पेट्रोलिंग वाढवावी, जेणेकरून चोरीच्या घटनेला आळा बसेल अशी सुद्धा मागणी आता दर्यापूरवासियांनी केली आहे.
आज रात्री अ, दोन ते अडीचच्या दरम्यानमध्ये अ, आमचं जे मंदिर रामदेव बाबा मंदिर इथे आहे अ, शिवाजीनगरला, तर या ठिकाणी अ, दोन अ, दानपेट्या फुटलेल्या आहेत. त्यामध्ये क करीब साडेसात आठ हजार रुपये असं अ, राशी होती आणि त्या दोन पेट्या फुटल्या. सकाळी माहिती झाल्यावर सगळे अ, मंदिराचे जे आहेत अ, म, अ, जे कार्यकर्ते जुडले आणि त्यांनी पाहिली. नंतर माहिती झाली की जवळ जे साई मंदिर आहे तिथल्या पण पेट्या फुटलेल्या आहेत. नंतर माहीत झालं की जे बाजूला गणेश मंदिर आहे तिथली पण पेटी फुटलेली आहे. अशा प्रकारे गावामध्ये चार पाच मंदिराचं प पेट्या फुटलेल्या आहे आणि धनराशा गेलेल्या आहेत. तरी असं आम्हाला निवेदन आहे पोलीस प्रशासनाला की त्वरित या चोरांना पकडून कठोर कारवाई करण्यात यावी, असं आमचं एक निवेदन आहे.
AS news महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.